जलतारा योजना यशस्वी करण्यासाठी बळीराजा बहुउद्देशीय संस्था सक्रिय. भूगर्भातील पाणी पातळी दिवसेंदिवस खालावत चालली असल्याने शासन आणि काही समाजसेवी संस्थेच्या वतीने जलतारा योजना राबविण्यात येत आहे. त्याचप्रमाणे याकरिता शासनाच्या वतीने ही योजना राबविण्यासाठी काही अनुदान देण्यात येते. तरीसुद्धा अनेक समस्यांनी ग्रस्त शेतकरी या योजनेकडे दुर्लक्ष करीत असल्याने या योजनेचे महत्त्व प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचे कार्य येथील बळीराजा बहुउद्देशीय संस्था करीत आहे. कुपटा येथे चारशे चार एक पॉईंट एकावन्न हेक्टर जमीन वहितीत आहे. या सर्व शेतीमध्ये जलतारा राबविण्यात यावी यासाठी ही संस्था प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर कुपटा शेतशिवारा येथे उजाडगाव, टेंभाळा, खापरी, देरडी, वंजारखेडा, लोहारा, उमरदरी, धानोडा, कळमपुरा यासारख्या शेतशिवारामध्ये येथील शेतकऱ्यांची शेती आहे. त्यासुद्धा या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन बळीराजा बहुउद्देशीय संस्था करीत आहे. त्याचबरोबर कुपटा गावासभोवतील रिकामी जागे ग्रामपंचायतच्या वतीने जलतारा योजना राबविण्यासाठी प्रयत्न केल्यास याचा फायदा गावातील विहिरींना होईल, असे मत बळीराजा बहुउद्देशीय संस्थेचे सचिव विजय शामराव घोडे यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर कुपटा गावाने वत्सगुल्म जलतारा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेतला आहे. त्यामुळे कुपटा शेत शिवारात शेती असणाऱ्या शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. ही यशस्वी करण्यासाठी वॉटर हिरो म्हणून विजय शामराव घोडे, विक्रम प्रकाशराव मासुतकर, उमेरखान शेरखान, चेतन भिकाजी खोडके, आकाश गजानन आखोड यांची निवड करण्यात आली आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.